तांबडी गावातील खुशबू नामदेव ठाकरे या चौथी मध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीचा मृत्यू चुकीच्या औषध यांच्यामुळे झाला आहे त्या घटनेला आज एक महिना पूर्ण झाला असून या एका महिन्याच्या कालावधीत शासकीय आश्रमशाळा आणि आरोग्य विभाग यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई शासनाने केलेली नाही दरम्यान शासनाचे घटक सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असून एक महिन्यानंतर देखील संबंधितांवर कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही पोलिसांनी घटना घडल्यानंतर काही दिवसांनी खुशबूच्या मृत्यूची नोंद आकस्मिक मृत्यू अशी केली असून पुढे पण पोलीस ठाणे संबंधितांवर गुन्हा दाखल करणार आहेत की नाही असा प्रश्न स्वयंसेवी संस्था यांच्याकडून उपस्थित केला जातोय आदिवासी जनजागृती सामाजिक विकास संघटना रायगड ज्या प्रकल्प पेन या अंतर्गत येणारी वरवणी आश्रम शाळेमध्ये खुशबू नावाच्या चौथी चौथीपद शिकत असणाऱ्या विद्यार्थीचा नाहक बळी गेला चुकीचा औषध उपचार केल्यामुळं तिचा ब बळी घेतला आहे मी आम्ही शासनाला पत्र देऊन आज एक महिना होत आला आहे परंतु शासनाने कुठल्याही प्रकारचे गुन्हे व घरावर कारवाई न केली नाही या अखेर जर त्यांनी संबंधित मृत्यू बुत, मृत्यूप्रकरणी जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई न केल्यास आम्ही पेन अधिकारी यांच्या कार्यालयासमोर अमृत उपोषण करणार आहे तसेच जिल्हा अधिकाऱ्यासमोर रायगड येत्या या ठिकाणी उपोषण अमृत उपोषण करणार आहे तरी खुशबूला तात्काळ न्याय द्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती कर्जत लाईव्ह महेश भगत नेरळ